माझी कारल्याची एकविरा माय, झोल्यावर झुलतय माय, आई माझी कारल्याची एकविरा माय.
एकविरा ट्रेडर्स. राहुल भाऊ, टप कसा दिला होय?
500 रुपये, 1000 रुपये जोडी.
माझी कारल्याची एकविरा माय.
ॲपलचा डेस्कटॉप आलेला आहे. ॲपलचा डेस्कटॉप आलेला आहे. कम्प्युटर अवेलेबल आहे. कम्प्युटर अवेलेबल आहेत. लॅपटॉप सोनीचा एकच राहिलेला आहे. हे 3-3 हजार रुपयेवाले आहेत. याच्याबरोबर चार्जर नाही आहे. फुटला करता का ते? I max इथं घेऊन आपल्याला काम आहे. आय मॅक्समध्ये ॲपल I max पूर्ण चेक करून घ्या. पूर्ण रेडी कंडिशन ओरिजिनलमध्ये. टप आलेले आहेत पारसचे, 500त दोन. ओरिजिनल पारस कंपनी, 500त दोन, गॅरंटी एक वर्ष. मोठे टप, मोठे टप 500 रुपयाला एक, ब्रँडेड माल. सोफा सेटचा माल थोडासा आहे. या लवकर आणि लवकर न्या. कपाटांचा माल थोडासाच राहिलेला आहे.